गुन्हे दाखल.
पुढारी बूम घ्या थोडा वरती.
जर अन्याय आता बंद करायचा असेल तर आम्हाला पुन्हा एकदा मराठ्यांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही.
आवाज तो बूम दिसत नाही पुढारी.
आणि आमच्या लेकरांना, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळवून द्यायचं पुन्हा
नागरगोजे थोडं बूम वरती घ्या ना.
बघायला काय नाही बाय, काय नाही दिसत.
एक दिवस मराठा समाजालाच माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून
अरे काय नाही राजा,
हा, थांब, जाय बाजूला, बाजूला जाय.
आवाहन एक दिवस जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी द्या.
सर तू मागे सर.
घराघरातले, महाराष्ट्रभरातले, कानाकोपऱ्यातले, शहरापासून गावखेड्यातले सगळे मराठी करोडच्या संख्येनं बाहेर पडा.
दादा कॅमेरा लाईन.
आठ जूनला दोन हजार चोवीस रोजी, आठ जून दोन हजार चोवीस रोजी आपण नारायणगड, तालुका जिल्हा बीड इथं सभा घेतो. इथं सतराशे एकर जमीन वरती आणि नऊशे एकरमध्ये आपण हे सहा करोड मराठ्यांची सभा घेतोय.
ए अरे मागे सरका हो दादा.
बाजूला पार्किंगसाठी इथं जवळपास तीन हजार हेक्टर जमीन आहे बाजूला, चारही बाजूला, म्हणजे इथं जवळपास पंचवीस ते तीस गावं त्यामध्ये येते जवळपास.
काय राव एवढे
आणि सगळी इथं व्यवस्था आहे. आणि महाराष्ट्राला येण्यासाठी इथं चारशे किलोमीटर सगळ्या जिल्ह्यातून भरते. हे मध्यभागी केंद्र होते बीडचं, म्हणून या ठिकाणी ही सभा आपण आयोजित करतोय. आणि या सभेला महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी, माता माऊल्यासह नोकरदार वर्गाने सुद्धा, व्यावसायिक वर्गाने सुद्धा सगळ्यांना एक दिवस काम बंद ठेवून, आपलं नोकरी बंद ठेवून, रजा देऊन सगळ्यांनी एकत्र यायचे. शेतकरी मराठ्यांपासून सगळे न्याय घेतल्याशिवाय आता हटायचा नाही. सध्या काय आहे की निवडणुकीचं वार आहे, ते आता सांगणार आहेत गोरगरीब मराठ्यांना आम्ही तुमचा विकास केला, अमकं केलं, तमकं केलं, आम्हाला करा.
मोबाईल बंद करो ना, किनका मोबाईल लेकर बैठ.
आपण डोक्यात एकच ठेवायचं, आपले मुलं आणि त्यांचा विकास, त्यांना आरक्षण देऊन ते कसे मोठे हे ठेवायचे. त्यांनी केलेला विकास ऐकून घ्यायचा नाही आपण.
मी जाईन तो गडबडी.
त्यांनी का उपकार नाही केला, तो विकास केला तर त्याला पिढ्यांना पार मतदान केलंय मराठी, तेव्हा त्यांनी तो केला. आणि तो केला तो उपकार नाही तो, तो सुधारला त्याच्यातून, त्याच्यातून पैसे खाल्ले त्यांनी. मग इतका मोठा झाला कसा देव एका दिवसात? तो वीस वर्षापूर्वी काय होता, मोटरसायकल नव्हती, आज त्यातला पैसे मोजता येत नाहीत. हे की विकासाच्या नावाखाली खाल्लेलेच पैसे, त्याच्या पोराचा आणि त्याचा झाला विकास, आमच्या पोरांचं झालंय वाटोळं इथं. म्हणून आपल्याला ही सभा यशस्वी करायची, ही झाल्यातच जमा आहे. मराठे एकही घरी राहणार नाहीत. माझा आजच शब्द आहे तुम्हाला, एकही राज्यातला मराठा घरी राहणार नाही. मग मुंबई शहरापासून, उपमहानगरापासून, पुण्यापासून, नागपूरपासून मोठमोठ्या जेवढ्या सिट्या आहेत, एकही मराठा घरी राहत. उद्या सकाळपासूनच मराठे तयार लागले. फक्त रक्तात मराठ्यांनी आरक्षण ठेवा, राजकारण ठेवू नका.
पण या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कुणाला मतदान करण्याचं आवाहन करताय अथवा कुणाच्या विरोधात करण्याचं आवाहन?
तिकडे सरका ना भाई, थोडा कम कर ना.
मी कोणालाच नाही, आम्ही उमेदवार दिलेले नाहीत एक सुद्धा राज्यात, कोणाला दिलेलं नाही. कोणी जर खोटं बोलत असलं, आम्हाला अंधारातून सांगितलं तर त्याला तर लय लवकर पाडा, त्याला तर सगळ्यात अगोदर पाडा. खोटं बोलत असला तर कोणी खोटंही वापरू नका, आंदोलनाचा उपयोग बी करून घेऊ नका, जातीचं वाटोळं करू नका.
बोलतो बोलतो, बाईट करतोय.
जर सरकारने नाही दिलं तर पुढे विधानसभेला बघू, ताकदीनं तयारी लागू.
पण काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्या संदर्भामध्ये मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या, त्यांना गावापासून जाण्यापासून रोखलं. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलेली भावना अशी होती की ते मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणातले लोक नाही आहेत, त्यामध्ये राजकीय लोक होते.
नाही नाही ते म्हणलेत नाही म्हणले त्याच्यापेक्षा असं नसन म्हणण्यापेक्षा त्यांच्या म्हणण्यावर बोलणार मी नाही.
हम्म. हम्म.
परंतु आपल्याला जे माणसाने विरोध नाही करत ना, विनाकारण करू नका पोरांनी.
हम्म.
जो करतो ना मी त्याच्या दारात येतो, तो कोण असेल त्याला विनाकारण नाही करायचं कुठंच, इथंच नाही म्हणत मी, कुठंच राज्यात.
हम्म.
काही गरजच नाही ना. समजा विरोध केला तर त्यावेळेस ठीक आहे, परंतु मराठ्यांच्या पोराने संयम धरा. पण ते आता तेच आहे का त्यांचं जुनं काही आहे का मराठ्याच्या नावाखाली तेच पाठी देत, हे काय माहित आता आतून.
हम्म.
पण आमचं तर आव्हान पहिल्यापासून हेच आहे, उग्र उग्र आंदोलन करायचं नाही, जाळपोळ करायची नाही, कोणाला काही अडवायची गरज नाहीये.
हम्म.
कारण आपण ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस आपण करूनच दाखवतो.
अ, पाटील, ब्याण्णव अ, जागावरती मराठा समाजाचं प्रभुत्व आहे, प्रभाव आहे असं सांगतायत. बाकीचे जर साठ सत्तर जागा इतर समाजाच्या आल्या तर एकशे साठ जागा आमच्या पूर्ण होतील. म्हणजे याचा अर्थ काय काढायचा? प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन अ, हे आकडा तुम्ही जुळवाजुळव करताय का
कशी रणनीती असणार आहे सगळी?
नाही नाही, रणनीतील दादा मी बी लय पक्का झालोय आता.
विधानसभेची?
हा, मला मी मागे सांगितलं होतं, आता जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं ना, तसंच त्यांनी मला आता राजकारणात सुद्धा हलक्यात घ्यायचं. मी माझं एकच स्वप्न आहे, आमचं आरक्षण द्या, माझा राजकारण मार्ग नाही. जर तुम्ही मला त्या लफड्यात पडत तुमची फजिती होईल शंभर टक्के. आम्ही सगळेच एकत्र ना, धनगर बांधव, वंजारी बांधव, दलित बांधव, आम्ही बारा बलुतेदार, मुस्लिम बांधव सगळे एकत्र येणार आहे एका दणक्यात. आणि मग यांचं खाली काय राहिलं यांना, याच्या चुलत्याचं घेतो का मतदान, एकट्याचं पडतो मग.
बीडच्या निवडणुकीला जातीय किनार असते, यावर्षी यावर्षी ती पाहायला मिळते. पण अनेक राजकीय नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत जे आपल्या पाठिंब्यासंदर्भामध्ये कधी उघड चर्चा करतात, कधी गुपचूप चर्चा करतात. या संदर्भात आपण कधी भूमिका व्यक्त करणार आहात की तो संदेश तुम्ही दिलेला आहात?
नाही, राज्यात एकही उमेदवार आम्ही उभा केला नाही, एक सुद्धा, आणि करणारही नाही, कोणाचा प्रचारही करणार नाही. मराठ्यांना एवढंच सांगितलेलं आहे आम्ही, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, या पक्षाला करा आणि त्या पक्षाला करा मी म्हणणार बी नाही, उमेदवाराला करा म्हणणार पण नाही. जे सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने उभा राहते त्यांना करा, किंवा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, मोकळीक आहे तुम्हाला. पण पुढं मात्र आम्ही सगळं हातात घेणार आहे जर अंमलबजावणी नाही दिली तर.
Thank you, धन्यवाद.
अरे हे हे माईक कुणाचं रे हे?
काशीचं काशीचं ज्ञानदेव.